आजकाल नितेश राणे साहेब हे या विषयातले तज्ज्ञ बनलेले आहेत, लव जिहाद या विषयात. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात ते जातात, अहमदनगर जिल्ह्यात जातात, कुठे जातात, जिथे हे गेले तिथे जणू काही विषारी वातावरण पसरते आणि हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये तणाव निर्माण होतो. मला नितेश राणे साहेबांना सुद्धा विनंती करायची की काँग्रेसमध्ये होते राणे साहेब आणि तुम्ही तेव्हा ज्या पद्धतीने चांगलं बोलायचे, चांगला विचार करायचे, तसाच विचार करा. तुम्ही हे असं हिंदू मुस्लिम कलह निर्माण करून निवडून येता, हा तुमचा गैरसमज तुम्ही दूर करा. हा ही गोष्ट वेगळी आहे की त्यांना जर कॉन्ट्रॅक्टच दिलं असेल की असंच बोलण्यासाठी तुम्हाला याच्यात घेतलेलं आहे, तर मग त्या आपण काय करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचं यांचं वैचारिक पाठबळ आमच्या या निर्भय बनवला आहे. आम्ही अनेकदा विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराज असते तर काय, आज काय झालं असतं. तर छत्रपती शिवाजी महाराज असते तर छत्रपती शिवाजी महाराज हे निर्भय बनवचे सेनापती राहिले असते. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर काम करतो. मागे एकदा एक केस मी केली ज्याच्यामध्ये आपण समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक होत आहे ते होणं चुकीचं आहे असं सांगितलं. याचा अर्थ आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध आहे का? नाही. त्याच्यामध्ये आम्ही जी मांडणी केली की चौथ्या वर्गामध्ये जे पुस्तक आहे त्याच्यात एक धडा आहे, शिवाजी महाराजांचे पर्यावरण विषयक धोरण, royal edict of Shivaji Maharaj on environment. त्याच्यात महाराजांनी काय म्हटलेलं आहे? त्याच्यात महाराजांनी म्हटलेलं आहे की ज्यांनी कोणी विनाकारण एखादी झाडाची फांदी जरी कापली त्याचे हात छाटावे, असं त्या आज्ञापत्रात म्हटलेलं आहे. शिवाजी महाराज जनतेचा एकही पैसा विनाकारण खर्च करणारा राजा होता आणि त्यामुळे ते जाणता राजा होता. त्यांच्या विचारांवर आधारित आमचं म्हणणं आहे की समुद्राची नासधूस करून त्यांचा पुतळा होणं त्यांना सुद्धा आवडलं नसतं आणि म्हणून तो पुतळा तिथं व्हायला नको. इतरत्र कुठे तुम्ही पुतळा करा. शिवाजी महाराजांनी जलदुर्ग बांधले, अत्यंत सायंटिफिक दृष्टिकोन ठेवून त्यांनी जलदुर्ग बांधले की समुद्राला हानी होणार. आज तिथे समुद्रामध्ये पुतळा करून कोळी लोक जे आहेत कुलाब्याचे आणि सगळ्या भागातले, ते जर म्हणत असतील की आम्हाला इथे मच्छीमारीसाठी त्रास होणार आहे, मासे आम्हाला मिळणार नाही. जर शास्त्रज्ञ म्हणत असतील की समुद्राच्या खालचं एक डिग्री सेल्सिअस जरी तापमान कमी झालं तरी इथे सुनामी येऊ शकते, इथले सगळे जलचर निघून जातील, त्याचा काहीच विचार करायचा नाही का? शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण तुम्ही करता आणि आम्ही कशा प्रकारची केस चालवली, शिवाजी महाराजांचे विचार मांडण्याचा प्रयत्न केला, तुम्ही म्हणता की तुम्ही शिवाजी महाराजांच्या विरोधी आहे. मी नितेश राणे यांना सांगू इच्छितो, याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये असे गैरसमज पसरवायचे नाही, आम्हाला चालणार नाही. माझ्या नावाने तर बिलकुल गैरसमज पसरवायचे नाही. माझे वडील कारागृहामध्ये हुकुमशाही विरुद्ध राहिलेले आहे, तो डीएनए माझ्या अंगात आहे, मी ऐकून घेणार नाही. त्यांचा व्हिडिओ पाहिला मी. दुसऱ्या कोणावर व्हिडिओ करायचे असेल, शौक असेल तो करा, माझ्यावर याच्यानंतर केलं तर मी सोडणार नाही. कोणताही विचार समाजामध्ये पसरू द्यायचा नाही, विष कालवायचं हे अत्यंत चुकीचं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.